तर नमस्कार मंडळी, मी आहे Dipesh Bhuvad आणि Kokan With Dipesh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता शिमगा उत्सव आहे, त्याचबरोबर आपल्या गावातील शेवटची होळी ते आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघूया आज कोकणातली शेवटची होळी Kokan With Dipesh या यूट्यूब चॅनलवरती.
म्हणजे बघतो की आपल्याकडचा सुरुवात आहे पालखी कशा पद्धतीने जाते लाईनीने आहे. आपल्याला बघायला मिळतं की आपल्या गावातील पालखी म्हणजे शिमगा उत्सव मोठ्या पद्धतीने आपल्या गावात शिमगा केला जातो. तर आपले सर्व मुंबईकरी आपल्याला,
तर मंडळी, आपण आता होळी सजवलेली बघितली, आता फाग बोलायला सुरुवात करतील ते आपण बघूया आता. तर मंडळी, आपण आता बघतोय की शेवटच्या होळीला आपल्या गावातील एवढा जमाव आहे. तर या 2 दिवसात आपले मुंबईकरी बहुतेक जण आलेत खास शिमग्यासाठी. तर आता शिमग्याचं होळीचे ते फाग बोलत आहेत.
अच्छा, मैत्रिणीला घेऊन आले गावची होळी बघायला. हा.
तर मंडळी बघतोय अशा पद्धतीने आपल्या इथे होळीचे इथे फाग बोलवून झाला आहे. त्यानंतर आता होळी लावतील. तर मंडळी बघतोय आता होळी लावायला सुरुवात झाली. आपल्या इथे होळीची पहिला दिवस आहे. तर मंडळी बघतोय आपण आता इथे. तर मंडळी आता इथे आपण बघतोय की होळीचा शेवटचा दिवस आणि या ठिकाणी आपल्या इथे आता होळी लागलेली आहे.
तर त्याचबरोबर होळीच्या बाजूने पालखी आपली प्रदक्षिणा घालते. तर मंडळी बघतोय आता ही आपल्या होळीच्या बाजूने तिसरी प्रदक्षिणा आहे. तर इथे आपला एवढा लोक जमाव आहे. तर म्हणजे आपण बघतो आता आपण या ठिकाणापासून आता आपण हलकीच्या देवळाच्या जातोय. तर म्हणजे आपण आता पालखी इथे वीरेश्वराच्या मंदिरामध्ये पालखी आता ठेवलेली आहे खाली.
डोक्यावर नाही, पाटावर. डोक्यावरती घ्या म्हणून ही दुसरी येतो.
तर इथून आता देवाची पिंडी पण तिकडे न्यायची आहे.
तिथे देवांत्रेला घेऊ काय का? हाय शाल यातली काढायला बोलते, यातली काढायला बोलते काय? उचलू काय?
तर मंडळी बघतोय आता आपण देवाची पिंडी आता इकडून उचलून तिकडे नेतोय.
दीड तू घेशील ना? हो. हा ठीक आहे, मग ते वाजवेल ना रवी पाटील.
तर आता आपण देवाची पिंडी आणि पालखी सोबत सानेवर नेतोय.
हो घेतील.
तर मंडळी बघतोय आपण आता देवाची मूर्ती म्हणजे पिंडी आहे ती पण सानेवर नेतोय. तर पालखी आपण बाहेर नेतोय आता. तर मंडळी आपण बघतोय आपण आपल्या वीरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन आलो. त्यानंतर आपली पालखी आणि वीरेश्वराची पिंडी आता इकडे आणलेली आहे. त्यानंतर आता इथे पण होळी टाकून घेत आहेत ते. तर आपण बघतो इथे होळीच्या इथून आलोय, एक प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर आपली पालखी आणि वीरेश्वराची पिंडी आपण ते सानेवर बसवतोय आता. तर अशा पद्धतीने आपण वीरेश्वराच्या पिंडीच्या वर पालखी नेतो. त्यानंतर पालखीची आपल्या स्थापना करतो. त्यानंतर आपण बघतो बाहेर आपले बाजेवाले तयार आहेत. या ठिकाणी आपला पूर्ण गावकरी समुदाय. तर म्हणजे आपण बघतोय तर मंडळी आपण बघितलं, आपण आपल्या गावामधील इथे मारुतीच्या मंदिराच्या बाजूलाच होळी लावून आलो आहे. त्यानंतरला आपली पालखी आपल्या वीरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन आली. त्यानंतरला श्री वीरेश्वराची पिंडी घेऊन आले, इथे सानेवर बसवले आपण बघितलं. त्याचनंतरला आता सानेच्या बाजूचीच होळी आता पेटवणार आहेत, ते आपण बघतोय. आता फाग बोलतायत,
धरून ठेवलं हातात कशाला? एक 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 टाकायचा, एकच टाकायचा आणि कसा मोडून टाकतो. बस बस, अरे दादा मी.
तरी पण आपल्याला बघायला मिळतं की आपले फाग बोलण्यासाठी पण किती जण जमलेत. त्यापेक्षा दुप्पट जण इथे आपले उभे राहिलेले दिसत आहेत, आपल्या गावातले आहेत. तर म्हणजे आपल्याला इथून बघायला मिळतं की आपण आता तिकडची आपली एक होळी बघितली, त्यानंतर ही दुसरी होळी आपल्या सानेवरची. तर ही आपल्या सानेवरची होळी पण आता पेटणार आहे. तर ही शेवटची होळी आहे, त्यामुळे आपल्याला बघायला भेटते ही सर्वात मोठी होळी आता होते. तर मंडळी आपण बघतोय आता इथे होळी पेटवलेली आहे. तर आपली होळी आता इथे आपल्याला बघायला मिळाली. तर हा आपला सर्व जनसमुदाय. उलटे नाहीच.
तर मंडळी, आपल्याला बघायला भेटलं की आपलं हा शेवटचा होम आहे तो आपल्याला असा बघायला मिळाला. आणि आपल्या कोकणामध्ये आल्यावर असे काही सण असतात ती आपल्या मुंबईकरांना वगैरे बाहेरच्यांना बघायला आवडतात. तर त्यासाठी असे बाहेरचे अनेक जण येतात आपला सण अनुभवायला. तर म्हणजे आता होळी पेटलेली आहे. तर आपला एवढा सर्व जनसमुदाय आपण पुन्हा एकदा बघूया. तर मंडळी, आता बघा आपण बघतोय की आपल्या होळीच्या बाजूने आपली पालखी आता प्रदक्षिणा घालते. तर मंडळी, आता आपण बघतोय की सर्वजण इथे दिंडे टाकतात आतमध्ये वाजवण्यासाठी. आपण जे संध्याकाळी दिंडे काढत होतो ते आता इथे वाजवत आहेत. तर मंडळी, आपण आता बघितलं की आपल्या गावातली होळी पण नंतरला ही पण होळी आपण दोन्ही बघितल्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओ लाईक करून शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.